नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. का येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारभाव येत्या तीस दिवसामध्ये कसा राहणार आणि या सर्वांचा सोयाबीनच्या भावावरती परिणाम काय होणार, या परिणामामुळे का येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत सोयाबीनची बाजारभाव पातळी बघा. तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक आजही दीड लाख क्विंटलच्या आसपास दिसत आहे. पण ही जी आवक आहे ही आवक येत्या तीस दिवसात शंभर टक्के घटणार आणि सोयाबीनची विक्री दीड लाख क्विंटल वरून थेट आपल्याला एक लाख क्विंटल पर्यंत खाली येताना दिसणार आहे. कारण देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, पण देशामध्ये निवडणुका आहेत, यामुळे सोयाबीनचा बाजारभाव एका मर्यादेपेक्षा वर जाण्याची सुद्धा या ठिकाणी शक्यता दिसत नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारभावामध्ये तुम्हाला काही प्रमाणात सुधारणा दिसून येत्या तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव बारा डॉलर प्रतिबुशेल पार जाताना दिसेल. या अनुकूल परिस्थितीमुळे येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव तर शंभर टक्के वाढणार, परंतु सोयाबीनची बाजारभाव पातळी जास्तीत जास्त चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान राहील. चार हजार आठशेचा भाव अनुकूल परिस्थिती सोडली तर येत्या तीस दिवसात आपल्याला मिळण्याची शक्यता इथं दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं काय करायचं तर लक्षात घ्या, इथून पुढे कधीही बाजारभाव चार हजार सहाशे पार गेला तर तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि जे उरलेलं पन्नास टक्के सोयाबीन आहे ते शंभर दोनशेची तेजी पाहून चार हजार सातशे आणि आपल्या नशिबाने चार हजार आठशेचा भाव मिळाला तर तिथं पन्नास टक्के विक्री करा. या पद्धतीने विक्री केली तरच आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.